नमस्कार, सागर Wave आपले सहर्ष स्वागत. आज आपण आहोत महाडच्या एक ऐतिहासिक ठिकाणी, महाड शहरामध्ये. संपूर्ण राज्यामध्ये महाड नगरपालिका नगरपंचायतीची धूम सुरू आहे. महाडमध्येही हळूहळू प्रचाराला रंगत वाढत आहे. आज आपण बातचीत करणार आहोत शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील कविस्कर साहेब यांच्याशी. तर आपण जाऊया कविस्कर साहेबांकडं. दोन वेळा आपण नगराध्यक्षपद या महाड शहराचं भूषवलेलं आहे, पण यावेळेस आपण थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहे. यावेळेला आपण या निवडणुकीला सामोरे जाताना आपली भूमिका काय असणार आहे?
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये महाड शहरामध्ये शिवसेनेचा पहिला नगराध्यक्षाचा मान हा मला भेटलेला आहे आणि त्या मान घेतल्यानंतर मी त्या वर्षभरात वर्षभराच्या काळामध्ये तीन मोठी मोठी कामं आणलेली आहेत. एक राष्ट्रीय स्मारक आणि महाडमधले जे लोकांचे डुक्करचं प्रमाण होता वाढलेले, त्याचा मी बरोबर बंदोबस्त करून तेराशे ऐंशी डुकरं घालून ती परत वाढवली नाही आहे पस्तीस वर्षात.
दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे, शिवसेनेने आधीच्या प्रत्येक नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपला सोबत घेतले होतं, मात्र यावेळेस भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहे, त्याचा काही फटका आपल्याला बसेल का किंवा आपल्या पक्षाला बसेल का, याबाबत काय सांगाल?
महाडकर नागरिक सुज्ञ नागरिक आहेत, त्याच्यामध्ये बी जे पी आणि ह्या आमच्याकडे मागच्या वेळी होते, आम्ही त्यांना प्रयत्न केला, भरपूर त्यांना सीट देऊन सुद्धा ते काय ऐकले नाहीत. शेवटी महाडकर नागरिक सुज्ञ आहेत, कुणाला निवडून ते विचार करतात.
आपल्याप्रमाणे नितीन पावले देखील नगराध्यक्ष पदासाठी आपल्या पक्षाकडून इच्छुक होते, त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे ते नाराज आहेत असे बोलले जाते, त्याचे कितपत सहकार्य त्यांचं आता आपल्याला मिळत आहे?
पक्षाचं तिकीट मिळाल्याबरोबर सगळे नाराज असतात, पण पक्षाचा शब्द असतो की एकदा मिळाल्यानंतर कोणी नाराजी नाही. माझ्या हाताला हात मिळून पावले साहेब करत आहेत, मला संपूर्ण वार्डात फिरवत आहेत, कुठलीही आमच्यामध्ये नाराजी नाही.
नगरपालिकेमध्ये निवडणुकीनंतर काय चित्र असेल असे आपल्याला वाटते?
आता महाडकर नागरिकांनी जो उचलून धरलेला आहे की महाडमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष बसवायचा आहे आणि त्याच्या विश्वासावर मी आज सत्ता बसून जो विश्वास आज घ्यावी देतो आणि चांगल्या प्रकारे आमच्या बहुमतात सीट लागतील आणि महानगरपालिका माननीय मुख्य भरत शेठ हा एक विश्वास आपण महाडकरांनी द्यायचा आहे की खरोखर चांगल्या प्रकारे बहुमतात देतील अशी इच्छा करतो.
महाड शहराच्या विकासासाठी मंत्री भरत शेठ गोगावले यांनी साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी आणलाय. त्यामध्ये महाडच्या पाणी पुरवठा योजनेचा देखील पासष्ट कोटीचा निधी आणला आहे त्या योजनेसाठी. मात्र हे काम शासनाने निधी न दिल्याने रखडले आहे. याबाबत आपण काय सांगाल?
हे जे निधी न दिलेलं आहे शासनाकडनं हे फार चुकीची गोष्ट आहे. वर्क ऑर्डर दिलेलं आहे, पाईपलाईनचे काम चालू झालं आहे, प्रत्येक एरियामध्ये संपूर्ण चाललेलं आहे. काय पर कुठल्याही शासनाचा निधी आणलेला नाही, आमच्याकडे वर्क ऑर्डर पैसे आलेले आहे.
नगराध्यक्ष पदाची संधी मिळाल्यानंतर मिळाल्यास ती पूर्ण पाच वर्षासाठी राहणार आहे. आत्ता जी थेट नगराध्यक्ष आपण निवडणूक लढवत आहे ती संपूर्ण पाच वर्षासाठी आपली मुदत राहणार आहे. नगराध्यक्ष म्हणून शहरातील मंजूर आणि प्रस्तावित कामाव्यतिरिक्त आणखी कोणती कामे आपण करणार आहात, त्याच्यावर कोणत्या कामांवर भर देणार आहात?
वीस वर्षानंतर आज दोन हजार चारला जो डी पी प्लॅन झाला तो चोवीस साली संपलेला आहे. आता पण सव्वीसपासून डी पी पंचवीसपासून डी पी संपलेला आहे आणि डी पी प्लॅनमध्ये महाडमध्ये आयडियल महाड हे माझं स्वप्न आहे की जिथे जिथे ज्या संस्थेला जागा नाही ते नाही आणि चांगल्या प्रकारे सिटी बनेल हे माझं स्वप्न आहे.